जिल्ह्यात रात्री जोरदार पाऊस बरसला. पुसद, रुंजा, डोंगरखर्डा, कळंब, हिवरी, हिवरी संगम, सवना, महागाव, महागाव कसबा आणि बाभुळगाव तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. नाकापार्टी येथे वादळी पावसाने अनेकांच्या घरावरील टीन पत्रे उडाले. यात पन्नास ते साठ घरांवरील छप्पर उडून गेले. यात धान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच शेतकऱ्यांनी लागवडीसाठी आणलेले बियाणे, खते याचेही नुकसान झाले. नुकसान झालेल्या घरांचे सर्वे करण्यात आले असून आपत्ती विभागाकडून नुकसानीसाठी मदत करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
पाच साठ घराची एकदम म्हणजे कोणाच्या घराचा पत्रा, कोणाचं अनाज, कोणाच्या म्हणजे जनावराला नुकसान, असं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि वीज झाडं पडलेलं आहे काही घरावर, काही खूप म्हणजे जीवितहानी होता होता वाचली, एवढं फक्त चांगलं झालं. बाकी नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे. साठ घराचं नुकसान झालेलं आहे.
आणि कसा कशा पद्धतीचं वादळ होतं?
वा वादळी म्हणा, वादळी वाऱ्यामुळे खूप जोरात अचानकमध्ये सातच्या सुमारात खूप अचानकमध्ये वादळी वारा आला, त्याच्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे.
चक्रीवादळ सोय राजा, चक्रीवादळ सोय.
कसे समोर गेले त्याला?
तसेच सगळे लोक मग एक जमा होऊन सगळ्याचं आपापलं म्हणजे ज्याचं नुकसान झालं त्यांना मदत करून एकमेकाला घेऊन चालून सगळ्या जसं त्या परिस्थितीवर मात करून सगळेजण हे झालं.
काही सर्वे वगैरे झाला का?
सर्वे झाला. काल ग्रामसेवक साहेब, पटवारी साहेब आले, त्यांनी वादग्रस्त जे नुकसान झालं त्याची पाहणी करून त्यांची सगळं रेकॉर्ड करून आता तहसीलदाराला काल पाठवलेलं आहे.
सांगा, काय नुकसान झालं आहे, कशा पद्धतीचं वादळ वारा होता?
दिनांक अकरा तारखेला रविवारच्या रात्रीला अचानकच गावात सोसाट वाऱ्याचा वारा सुटला आणि वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. त्यात बऱ्याचशा लोकांचे टीनपत्रे व छप्पर हे घरावरून उडून गेले व त्यांनी कास्तकारांनी जो आणलेला खताचं बियाणांचे जो ती पूर्ण अक्षरशः त्यांचं नुकसान झालं. पुन्हा घरातील अनाज वगैरे यांचंसुद्धा खूप खूप नुकसान झालं. या आमची गावकऱ्यांची एकच मागणी आहे की शासनाने याची तातडीने दखल घेऊन त्वरित नुकसानग्रस्त लोकांना भरपाई करून देण्यात यावी.
काय नाव?
माझं मी माजी सरपंच पंकज तिवारी.